क्या होता है? मुझे तो नहीं लग रहा, <laughs> ठीक नहीं लग रहा मुझे.
और वैसा धीरे बात किया ना तो ऐसा लगता है मेरे को कि आगे वाला बोर हो जाएगा. हाँ, पर में नहीं, हमेशा एप्लीकेशन के माध्यम काय काय लिहिलंय बे? के म मु मे दिमाग खराब झाला.
डे 7. हो, जेवण झालंय, तर जातो वगैरे घेऊन जायचं का घरी? हा, घेऊन जायचं का घरी? Good morning guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तो मित्रांनो, आज बुधवार आहे. उठलो मी, फ्रेश वगैरे झालो, आता नाश्ता करतो गाईस. ताई वाढत आहे नाश्त्याला आणि माझी शिफ्ट आहे गाईस 11 ते 8ची, पण ताईचं ऑफिस असते तर मला लवकर जावं लागेल. आणि आता वाजले 9:30, 10पर्यंत पोहोचावं लागेल. मग एक घंटा तिथे टाईमपास करावं लागेल. मग 11 वाजतापासून ट्रेनिंग चालू होणार माझी. बाय. हां गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी. आता जातो मी अंदर ट्रेनिंग रूममध्ये. आले असेल मित्र वगैरे, कार्तिक वगैरे पण आला असेल. आणि आज रोहिणीताईला पण ड्रॉप केलं आहे मी आणि मी पण माझ्या ऑफिसला. एकात दोन कामं झाले, ताईला पण ड्रॉप केलं आहे मी, माझ्या ऑफिसला पण गेलो. चला काही जातो आता अंदर. काल तर लय मजा आली. काल जुनेत लेट आला ना तर त्याला नाचवला. आज पण तो लेट आला तर त्याला नाचवणार असं वाटतं मी. चला काही जातो आता मी अंदर. तुम्हाला टी ब्रेकला तर भेटतोच. फ्लोअरवर राहिलो तर फ्लोअरवरच राहणार, म्हणजे फ्लोअरवर नाही, ट्रेनिंग रूममध्येच राहणार. काही सगळेजण आले आहे, फक्त जुनेत बाकी आहे. हर्षद, प्रथमेश, कार्तिक वगैरे बघा सगळेजण आले आहे. कार्तिक good morning. सगळेजण आहे, फक्त जुनेत बाकी आहे. आता सिस्टम लोड होत आहे काहीच. थोडं सरनी काम सांगितलं आहे आम्हाला, ते काम करून घेतो. म्हणजे सगळ्या याच्यात काय मतलब,
हाँ, तो मेरे को आदत है ना, मैं फास्ट खाना भी खाता हूँ.
हां
हाँ,
क्या एग्जांपल दे रहा भाई?
मतलब
हाँ, तो मैं धीरे से दिखाऊंगा ना तो वो ऐसा उल्टी जैसे करेंगे मेरे को.
कुछ एग्जांपल
और वैसा धीरे बात किया ना तो ऐसा लगता है मेरे को कि आगे वाला बोर हो जाएगा, इसलिए मैं फास्ट बात करता हूँ.
Give valid reason that he can.
जेवायला आलो आहे. सो आता मी जेवण करत आहे. लंच ब्रेक झाला आहे.
हो, पण कंबाईन हॉटेल असेल तेव्हा काय करते?
तो काही झालं आहे आमचं जेवण आणि आजचा आहे डे कुठला आहे? 7, डे 7. तो जेवण झालं आहे. आता जातो आम्ही फ्लोअरवर. आम्हाला इकडे जायचं आहे. कुठं फ्लोअरवर जायचं आहे? मॉप कॉल आहे आज, मॉप कॉल प्रॅक्टिस आहे. सो तुम्हाला नंतर भेटतो आम्ही ब्रेकमध्ये. कसं कार्तिक,
अभी तो कॉन्फिडेंस के आवाज
लगेच मोबाईल चालू करो लगेच मोबाईल करके रेडी हो गए.
कसा बोलशील?
इसमें कस्टमर बोलेगा, अरे हाँ ठीक है, इतना काय को चिल्ला रहा.
में आपका स्वागत है. मैं कार्तिक आपकी किस प्रकार सहायता कर सकता हूँ? वो 5 सेकंड के अंदर बोल रहा था, इसलिए मैं वो कर रहा मैं नहीं, हमेशा एप्लीकेशन के माध्यम काय काय लिहिलंय रे? के म मु मैं दिमाग खराब साला. तो क्या है बताओ ना फिर, क्या है टाइम पास क्या कर रहे हो? दिमाग खराब मत करो, टाइम है, दूसरा कॉल लेने का है मेरे को.
कसा झाला कॉल तुझा रे?
एक नंबर झाला कॉल.
सिगरेट पीछे सिगरेट.
कसा झाला कॉल?
सॉरी, डे 7 है हमारा.
हां.
तो अभी देखते हैं आगे क्या क्या होता है. मुझे तो नहीं लग रहा <laughs> कुछ टिकने लग रहा मुझे.
तर काही आमचं हा आहे झालं आहे, माझी शिफ्ट झाली आहे, 8 वाजले आहे.
आगे का इन्फॉर्मेशन कार्तिक सर देंगे.
आता जातो आहे गाईज मी घरी. आता रोहिंद्याला पण घ्यायसाठी जायचं आहे मला, सो जातो तिला घ्यायसाठी. गाईज मी माझ्या कामाला आलो आहे, पार्ट टाईम कामाला डॉमिनोजच्या. चला गाईज आता ऑर्डर मारतो आणि आज मला खूप लेट झाला आहे गाईज यासाठी. 10 वाजले आहे गाईज, आता मला 10 वाजता आलो आहे मी कामाला. चला आता मी ऑर्डर कंप्लीट करून घेतो. गाईज एका कस्टमरला मी ऑर्डर दिलं आणि कस्टमरला मी म्हणजे निघायचा पहिले कॉल केला की कुठला ॲड्रेस आहे म्हणून. की कस्टमर डायरेक्ट बोललं की तुम्ही यूट्यूबवाले आहे ना? म्हटलं यूट्यूबवाले काय? ते तुम्ही यूट्यूब व्हिडिओ वगैरे बनवतात. म्हटलं हां. मी यांच्याशी माझं बोलणं झालं होतं खूप दिवसानंतर, 10-15 दिवसा पहिले, आणि त्यांना मी आठवण आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण केलं होतं आणि त्यांनी बरोबर मला ओळखलं की आवाजावरून ओळखलं म्हणे मी. Thank you, चांगले असतात म्हटलं त्याचे video, thank you so much म्हटलं. चला गाईस आता दुसरं ऑर्डर कंप्लीट करूया. गाईज माझं एक ऑर्डर झालं आहे, अजून शुभम भाऊचे झाले आहे 17 झाले. 17 म्हणजे खतरा. सकाळपासून 17 झाले आहे. दुपारपासून चांगला मोठं मोठं काम करतोय तू. चांगलं. Power is the money, money in the power. आणि माझं किती झालंय? एक. मी let आलो आहे ना त्यामुळे रे.
लवकर येतो ना.
यार थोडं लेट झालं रे त्यामुळे. ऑफिस पण असते ना.
लक्ष पण नाही दिलं.
पैसे कमवतो, ऑफिस पण करतो.
हा, आता करावं लागतं, थोडं कष्ट करावं लागतं.
एवढं.
कष्टाशिवाय पर्याय नाही, बरोबर की नाही?
बरोबर.
शुभम भाऊ, खूप चांगला वाटलं तुम्हाला.
धन्यवाद.
खातो का पिझ्झा मग? <laughs> पिझ्झा खातो का? सगळं फ्रीमध्ये भेटतं आपलं. बघा गाईस, आज कोको कोला वगैरे घेऊन जायचं का घरी? हा, घेऊन जायचं का घरी? <laughs> सो काही जेवण झालं आहे माझं, घरी आलो, पोट भरून जेवण केलं आणि आता वाजले गाईस 1 आणि फक्त ऑर्डर झाले आहे फक्त 3 वाजे. 3-4 दिवस झाले गाईस लगातार माझे ऑर्डरच होत नाही कंप्लीट. हां, जाऊ द्या, काय हरकत नाही, उद्या बघू, उद्या बघू किती होतात. चला गाईस, आज डे 7 असा होता गाईस. डे 7 म्हणजे आमच्या ट्रेनिंग पिरियडचा डे 7 असा होता गाईस. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.